छत्रपती संभाजीनगर शहरातील मुकुंदवाडी पोलीस ठाणे अंतर्गत कार्यरत विशेष पथकाने दुचाकी चोरी करणाऱ्या सराईत टोळीकडून 2,20,000 रुपये किमतीच्या 4 दुचाकी जप्त केल्या आहेत.
17 डिसेंबर रोजी मुकुंदवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत विशेष पथकातील अधिकारी आणि पोलीस अंमलदार दुचाकी चोरी करणाऱ्या गुन्हेगारांचा शोध घेत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. या माहितीनुसार विसंबा नावाच्या सराईत गुन्हेगाराने 15 दिवसांपूर्वी मुकुंदवाडी परिसरातून 2 दुचाकी चोरी केल्याचे उघड झाले. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संशयित विसंबाला ताब्यात घेऊन चौकशी केली. चौकशीत त्याने साथीदारांच्या मदतीने एकूण 4 दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली. त्यानुसार पोलिसांनी त्याच्या ताब्यातून 2,20,000 रुपये किमतीच्या 4 दुचाकी जप्त केल्या आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकातील पोलीस उपनिरीक्षक शिवाजी घोरपडे, सहाय्यक फौजदार नरसिंग पवार, पोलीस हवालदार बाबासाहेब कांबळे, गणेश वैराळकर तसेच पोलीस अंमलदार अनिल थोरे आणि गणेश वाघ यांनी केली.
जे मुकुंदवाडी हद्दीमध्ये ज्या बाईक चोरी झालेल्या आहेत मागच्या 2 महिन्यामध्ये, त्यातील 4 बाईक ह्या अल्पवयीन विधी संघर्ष बालक यांनी त्या चोरल्याच्या आमच्या तपासात आम्हाला जी बातमी मिळाली होती, त्यावरून आम्ही जे अल्पवयीन विधी संघर्ष बालक आहेत त्यांच्याकडनं त्या हस्तगत केलेल्या आहेत आणि गुन्हा ऑलरेडी दाखल आहेत. त्याच्यात आम्ही पुढील कारवाई करत आहोत, कायदेशीर कारवाई त्यांच्या विरुद्ध.
कोणत्या कोणत्या पोलीस स्टेशनच्या गाड्या त्या समजा
चारही ज्या गाड्या आहेत त्या मुकुंदवाडी पोलीस स्टेशनच्या आहेत.
इथंच दाखल आहे आपल्याकडं.
बरोबर.
आणि याच्या आधी काही मुलांचा काही रोल विधी
याच्या आधी पण जो विधी संघर्ष बालक आहे त्याच्यावर याच्यापूर्वी पण बाईक चोरीचे गुन्हे दाखल आहेत.
किती विधी संघर्ष बालक आहे?
2 विधी संघर्ष बालक,
4 गाड्या.
4.